पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करा, महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे पोलीस महानिरीक्षकांना निवेदन. दिवसेंदिवस पत्रकारांच्या वरील अन्याय आणि अत्याचार वाढत चाललेत, पण पत्रकारांच्या वरील अन्यायाची आणि पत्रकार संरक्षण कायद्याची पोलिसांच्याकडून म्हणावी तशी कडक अंमलबजावणी होताना दिसत नसल्याने महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेच्या वतीनं पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय आणि पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करा आणि अवैध धंदे बंद करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत निवेदनात पुढे असं म्हटलंय की पत्रकाराला लोकशाहीचा चौथा खांब समजलं जातं. पत्रकार समाजाचा आरसा असतो आणि तो आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आवाज शासनकर्त्यापर्यंत पोहोचवत असतो. शोषित पीडितांना आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यात पत्रकाराची महत्त्वाची भूमिका असते. पत्रकारच समाजातील चांगल्या आणि वाईट गोष्टींना न्याय देत असतो. पत्रकारांच्यामुळे आज लोकशाही अबाधित आहे, परंतु आज पत्रकार असुरक्षित आहे. पत्रकारांना आता निर्भीडपणे काम करता येत नाही. पत्रकारांच्यावर दिवसेंदिवस अन्याय आणि अत्याचार वाढत चालले आहेत. अन्याय अत्याचाराच्या, अवैध व्यवसायाच्या तसेच गुन्हेगारांच्या बातम्या प्रसारित केल्यास पत्रकारांना मारहाण आणि धमक्यांचे प्रकार घडत आहेत. पोलिसांच्या अवैध धंद्यांच्या पाठबळामुळेच गुन्हेगारी वाढत चालली आहे आणि पत्रकारांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. तरीसुद्धा पत्रकार संरक्षण कायद्याची म्हणावी तशी अंमलबजावणी होत नसल्याने आतापर्यंत पत्रकारांना मारहाण करणे, धमक्या देणे, शिवीगाळ करणे, अंगावर गाड्या घालणे आणि त्यांचा खुनापर्यंत सुद्धा अनेकांची मजल गेली आहे. पोलीस ठाण्यात पत्रकारांच्या अन्यायाची दखल घेतली जात नाही. पोलिसांच्याकडून आपले हितसंबंध जपले जात आहेत आणि अवैध व्यावसायिकांना पाठीशी घालण्याचे प्रकार सुरू आहेत. त्यामुळे पत्रकार स्वतःला असुरक्षित समजत आहेत, त्यांच्यातला निर्भीडपणा कमी होत आहे आणि ही बाब लोकशाहीला अत्यंत मारक आणि घातक ठरू शकते. पोलीस आणि अधिकारी अवैध व्यवसायातून मिळणाऱ्या मलाईमध्ये गुंतलेत. अवैध व्यावसायिकांना पाठीशी घालत असल्यामुळेच वरिष्ठांना अवैध धंदे बंद करण्यासाठी कितीही आदेश दिले तरी वरिष्ठांनी त्यांना पोलिसांच्याकडूनच केराची टोपली दाखवली. रिपीट. वरिष्ठांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी कितीही आदेश दिले तरी त्याला पोलिसांच्याकडूनच केराची टोपली दाखवली जाते. यामुळे कायद्याचेच तीन तेरा वाजले. सर्वसामान्य माणसे न्यायापासून वंचित राहत आहेत. यामुळे सर्वसामान्यांचा पोलिसांच्या वरून विश्वास उडत चाललाय. आज सरळ सरळ अवैध व्यावसायिकांची पोलीस ठाण्यात उठबस असते. अनेक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी तसेच अवैध व्यावसायिक आणि गुन्हेगाराच्या गळ्यात माळा आणि हातात हात घालून फिरताना दिसत आहेत. यामुळे पोलिसांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललाय.
पोलीस ठाण्यात सर्वसामान्यांची दखल घेतली जात नाही, त्यांची फिर्याद घेतली जात नाही. साधा तक्रारी अर्ज सुद्धा ठाणे अंमलदारांच्याकडून स्वीकारला जात नाही. आंदोलनाचं निवेदन स्वीकारलं जात नाही. प्रत्येक वेळी साहेब आल्यानंतर भेटा अशीच उत्तरं मिळत आहेत. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाही तोपर्यंत तक्रारदारांना पोलीस ठाण्याबाहेर ताटकळत बसावं लागतंय. या सर्व गोष्टींचा विचार करून आमच्या मागण्यांची दखल घेऊन सर्व पोलीस ठाण्यांना सक्त सूचना आणि आदेश द्यावेत, अन्यथा आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करावं लागेल असा इशारा देण्यात आलाय. तसेच पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. पत्रकारांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेतली पाहिजे. पत्रकारांना आणि सर्वसामान्यांना पोलीस ठाण्यात सन्मानाने वागणूक मिळाली पाहिजे. अवैध व्यवसाय बंद करावेत. ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय सुरू असतील आणि त्याबाबत पुरावे दिल्यास त्या पोलीस ठाण्याच्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना आणि बीट अंमलदारांना जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तक्रारी अर्ज, आंदोलनाचे निवेदन आणि तक्रारी घेण्याचे अधिकार ठाणे अंमलदारांना द्यावेत, अन्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांची चोवीस तास पोलीस ठाण्यात नेमणूक करावी, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आणि या मागण्यांच्या अनुषंगाने आठ दिवसात निर्णय न झाल्यास पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. आणि याबाबतचं निवेदन मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, कोल्हापूर जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, प्रांताधिकारी, तहसीलदार यांना पाठवण्यात आलंय. निवेदनावर निर्भीड पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सतीश मोटे, उपाध्यक्ष रोहित जाधव, सचिव गंगाराम सातपुते, संपर्क प्रमुख संजय भोसले, कार्याध्यक्ष राजू इनामदार, सहसचिव रवींद्र कांबळे, संघटक विजय धंगेकर तसेच पत्रकार राजू मुजावर, अजय हराळे, विजय पाटील, ओंकार रेणुके यांच्या स्वाक्षरी आहेत.